बाबा नाही तर किती शांत बसलेत. होय, रुची झाली का? बाबा नाही तर पम्मत नाही का बाणांना माझ्या पम्मत नाही. बबी, तू तर चुकीच झाली हो, शुकी शुकी झाली हो. शंभू कुठे आहे? अच्छा बाई, माझ्या जवळ आलं ग पेमा कालायला. ये चल गंदू, ये ममा आहे की बाबा येणार आहे आपल्या छंड्यागाडी. हो, कसे शांत बसलेत रे. बबड्या, ए बबड्या, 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 ए बबड्या, काय बाबा नाही तर करमत नाही का? होय बबी, बबी, ए बब्बी, बब्बी, बबी, काय झालं बोलत नाही तू? बाबा नाही म्हणून पम्मत नाही का तू ना? होय ले, इकडे ये तू, मी बोलते तुझ्याशी. इकडे इकडे ये इथं. बाबा नाही म्हणून पम्मत नाही का? होय बबी, पम्मत नाही, पम्मत नाही का तुला? ब्राउनीचं तर काय ते वेगळंच चाललंय. किती घर शांत शांत आहे आज. बबड्या खेळत नाहीये, गप्प बसलाय. त्याच्या बाबा नाही म्हणून करमत नाही. बाबाला शोधतोय, कुठे गेला बाबा? हो ना बबी, ए बबी, बोल ना. <clears throat> बबड्या, ओ बाबा आला, आला बाबा, आला आला, आले बाबा, आले बाबा, आले बाबा, आले. किती शांत बसले. रोज धुमाकूळ असतो घरात, शांतता नसते अजिबात. ब्रेक लागत नाही बबड्याच्या गाडीला, इतका बबड्या धुमाकूळ घालतो. आणि आज बघा किती शांत बसलाय, खेळत नाही काय नाही, एकदम शांत शांत बसलेत. बाबाची वाट बघतायत. शंभू पण शांत बसलाय, शंभू सुद्धा हे करतोय. शंभू तर दारापाशी जाऊन ओरडतोय. आणि बबी आणि ब्राउनी एकदम शांत शांत बसले आहेत. होय ना ब्राउनी? काय ग, बाबाची आठवण येते का तुला? बाबाची आठवण येते. करतोय शंभू? शंभू कुठे बाबा? शंभू काय कुठे बाबा? बाबाची वाट बघतो का तू दारापाशी? होय बघतो बघतो. माझे कुणी पोरगं आहे ग. कुठे गेला आपला बाबा? आजो बाबा कुठे गेला आपला आजो बाबा?
कुठे गेला? कुठे गेला शंभू? सगळं लक्ष दाराकडं. आणि बबड्या तर असं ब्राउनी ह्या कोपऱ्यात बसली शांत, बबड्या इकडं बसलाय शांत. पोरांना करमत नाहीये, बाबा नाहीये त्यांचा तर. बबड्या तर बोलना सुद्धा, एकदम शांत शांत बसलाय. बबी बबी काय ग बोलत का नाही तू? बम बम करत नाही होय? होय शंभू ये चल. बबड्या बोलत सुद्धा नाहीये आज. बबी काय झालं? ए शंभू काय झालं? बाबा कुठे आहे आपला? बाबा कुठे गेला आपला बाबा? आतुकडे गेलाय हो, डवाला गेलाय गावाला आतुकलं. सगळे शांत आहेत पोरं आज एकदम, खेळत सुद्धा नाही आहेत. घरात एकदम शांतता पसरली आहे. म्याव शंभू करतोय फक्त दारापाशी जाऊन बाबा कुठे बाबा कुठे. आणि बबड्या तर एकदम शांत झालाय, सायलेंट अगदी.